32, 32 दुने 64, 32 त्रिक 96, 32 चौक 128, 32 पाचा 160, 32 सक 192, 32 साता 224, 32 आठ 256, 32 नव्वे 288, 32 दहा 320.
33 एके 33, 33 दुने 66, 33 त्रिक 99, 33 चौक 132, 33 पाचा 165, 33 सक 198, 33 साता 221, 33 आठ 264, 33 नऊ 297, 33 दहा 330. 34 एके 34, 34 दुने 68, 34 त्रिक 102, 34 चौक 136, 34 पाचा 170, 34 सक 204, 34 साता 238, 34 आठ 272, 34 नऊ 307, 34 दहा 340.
35 एके 35, 35 दुने 70, 35 त्रिक 105, 35 चौक 140, 35 पाचा 175, 35 सक 210, 35 साता 245, 35 आठ 280, 35 नऊ 315, 35 दहा 350. 36 एके 36, 36 दुने 72, 36 त्रिक 108, 36 चौक 144, 36 पाचा 180, 36 सक 216, 36 साता 252, 36 आठ 288, 36 नऊ 324, 36 दहा 360.